उस्मानाबाद लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आज उस्मानाबाद लोकसभेमध्ये मतदान सुरू आहे. मात्र उस्मानाबाद शहरातील भीमनगर येथील शाळा क्रमांक 9 येथील बूथ क्रमांक 357 येथील वोटिंग मशीन बंद पडल्याने या ठिकाणी काही काळ गोंधळ उडाला आहे. मात्र अर्धा ते एक तास होऊनही अद्याप प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने या ठिकाणी मतदारामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. या ठिकाणी आलेले मतदार हे मतदान न करताच परत जात असल्याने या ठिकाणी मतदारातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. किमान निवडणूक विभागाने आता तरी या ठिकाणी बंद असलेली मशीन तत्काळ दुरुस्त करून किंवा पर्यायी मशीन या ठिकाणी उपलब्ध करून मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी आता नागरिकांतून जोर धरत आहे.
काय ते बीपच वाजत नाही.
हां, किती वेळ झाला बंद होऊन?
10-15 मिनिट.
मग प्रोसेस पुढची काय?
चालू आहे, ते फोन केला होता.
किती वेळ लागेल?
हां.
किती वेळ लागेल?
इंजिनियर.
काय प्रकार घडला, का मतदान बंद आहे या ठिकाणचं?
357 नंबर बूथची मशीन पूर्ण बौद्धनगर रसूलपुरा भागातलं मतदान आहे, दलित मुस्लिम मतदान आहे. आणि या भागातले अर्धा पाऊण तास झालं, अर्धा पाऊण तास ना, अर्धा ते पाऊण तास झालं मशीन बंद आहे. तरी वेटिंगमध्ये बाहेर मतदान करायला लोक थांबले ते, तर लोक कटाळून चालले ते. तर आम्ही अधिकाऱ्यांना बोललो, पण त्यांना बी विनंती केली आम्ही लवकरात लवकर मशीन मागवून घ्या, पण ह्याच्यामध्ये काय ते खालीवरी होऊ नये एवढी आमची आम्ही विनंती केली आणि आपल्या मीडियामार्फत आम्ही हे सांगतो लवकरात लवकर मशीन यावी आणि काउंटिंग करताना हे दोन्ही मशीनचं व्यवस्थित काउंटिंग हो. आणि आज
कशामुळे बंद पडली मशीन?
काय ते बीपच वाजत नाही.
हां, किती वेळ झाला बंद होऊन?
10-15 मिनिट.
मग प्रोसेस पुढची काय?
चालू आहे, ते फोन केला होता.
किती वेळ लागेल?
हां.
किती वेळ लागेल?
इंजिनियर.